नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवूया मग तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. चला तर मग पटकन बनवूया. आणि याआधी सुद्धा आपण दोन तीन प्रकार बघितलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर ते तुम्ही जाऊन बघा, ते सुद्धा खूप छान आपण मोदकाचे प्रकार बघितलेले आहेत. चला तर मग आता या मोदकाला आपण सुरू करूया. तर तांदळाची पिट्टी तुम्ही विकत जरी आणली तरी सुद्धा चालेल, पण घरच्या तांदळाची पिट्टी असेल तरी सुद्धा चालेल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तूप ओतायचं. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ओला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तर मी हा एक वाटी ओला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो आपण या तुपामध्ये मस्त एक दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवरती एक दोन ते तीन मिनिटं फक्त परतायचं आहे, जेणेकरून हे खोबरं तुपात छानसं असं मिक्स होऊन जाईल. चला तर हे तर आपलं छान आता मिक्स करून झालेलं आहे.
तर त्यानंतर
आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तर मी एक वाटी हा खोबऱ्याचा किस घेतलाय, त्याच्यामध्ये मी फक्त एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ वापरलेला आहे. हा छानसा आता याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे छानसा आता मिक्स झालेला आहे. तर हे आता सारण आपलं तयार झालेलं आहे, आपण आता साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये एक बाउल पाणी घेतलेलं आहे. एक बाउलपेक्षा थोडंसं जास्त आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि ह्याला छानशी उकळी काढून घ्यायची. आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला झाकून आपण ठेवून देणार आहोत एक पाच ते सहा मिनिटांसाठी. तर हे आता ठेवून देऊया साईडला. तर पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. मी एक परात घेतलेली आहे आणि त्या परातीमध्ये जे आपण पीठ आता झाकून ठेवलेलं ते त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं गरम गरम असेल तेव्हाच हे मस्त असं मळून घ्यायचं. एकदम एकदम असं मऊसूत हे पीठ मळून होतं तशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त असा हा गोळा छानसा मळून झालेला आहे, त्याच्यावर जरासुद्धा स्क्रॅच अजिबात नाही आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हा पिठाचा जो गोळा आहे तो मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पिठाचा गोळा छान मळला तरच हे मोदक चवीला एकदम छान लागतात. तर मस्त असा हा गोळा मळलेला आहे, आपलं सारण सुद्धा तयार आहे. तर हा माझ्याकडे मोदकाचा असा साचा आहे. तर या साच्यामध्ये हा पिठाचा गोळा एकदम व्यवस्थित असा भरून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, जर पीठ हाताला चिकटत असेल तर थोडासा तेलाचा किंवा तुपाचा वापर जरी केला तरी सुद्धा चालेल. तर हे या पद्धतीनं केलेलं आहे, मी बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर आपण सारण जे बनवलेलं आहे त्याचा एक मस्त गोळा तयार करून घ्यायचा आणि तो त्या मधोमध त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा हा ठेवून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर परत तांदळाच्या पिठाचा आपण एक थोडीशी चपटी बाजू करून आपण त्याच्यामध्ये ह्याला पाठीमाग खालच्या साईडला लावून द्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
चला आता हे छानसं आता भरून झालेलं आहे आणि आता आपण बघूया आपला मोदक कसा तयार झालेला आहे. तर तर तुम्ही बघू शकताय मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व आपले मोदक बनवून घेऊया. चला तर इथपर्यंत आपली मस्त अशी प्रोसेस छान झालेली आहे. तर ह्याच्या पुढे फक्त आता थोडंसं बाकी आहे, फक्त आता पटपट पटपट हे मोदक आपण करून घ्यायचे आणि त्यानंतर याला एक मस्त तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घ्यायची. जसं आपण मोदक बनवतो त्याला वाफ देतो तशाच पद्धतीने आपण या मोदकांना परत वाफ द्यायची आहे. तर आपले आता सर्व मोदक हे करून झालेले आहेत, म्हणजे होतच आहेत. तर त्यासाठी आपण आता मोदक आता आपल्याला वाफवायला ठेवायचे. तर एका पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण चाळण ठेवून एक तीन ते चार मिनिटाला मस्त वाफ देऊन काढायचे आणि त्यानंतर आपले हे मोदक आता तयार होणार आहेत खाण्यासाठी. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला मस्त अशी याला वाफ देऊन काढलेले आहे आणि आपल्या आता तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक मस्त असे खाण्यासाठी आता तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.